शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी प्रभाग क्रमांक 10 मधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सौरभ हाडोळे हे उमेदवारी करत आहे. त्यांच्या यापूर्वीच्या सामाजिक कार्यानं आणि नवीन तरुण निवडणूक मैदानात उतरल्याने या प्रभागात निवडणुकीची रंगत वाढली आहे. शांत स्वभाव व वैद्यकीय क्षेत्रासह सामाजिक कार्य आणि परिसरातील समस्या सोडविण्यासाठी केलेले सामाजिक आंदोलन अशी ओळख असलेल्या सौरभ हाडोळे यांच्या कार्याची दखल आता मतदानरूपी देणार का, हे निकालानंतर स्पष्ट होईल. तर आपण या प्रभागात आतापर्यंत सत्तेतून खुर्ची व खुर्ची मिळाल्यानंतर पुन्हा सत्ता कशी मिळेल यासाठी उक्ती लावणारे लोकप्रतिनिधी पाहिले, मात्र मी केवळ समाजकारणासाठी या निवडणूक रिंगणात उतरल्याचं सौरभ हाडोळे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी सौरभ विठ्ठल हाडवळे, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक 10 ब मधून माझी उमेदवारी आहे काँग्रेस पक्षाकडून. ती सार्वत्रिक निवडणूक 2025 2026 यामध्ये आमचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार आमचे शिर्डी नगर परिषदामध्ये उतरले आहेत. तसंच माननीय बाळासाहेब थोरात साहेब, तसेच घोगरे मॅडम, जिल्हा अध्यक्ष सचिन गुजर साहेब, तसेच आमचे शिर्डीचे नेते सचिन भाऊ चौगुले सर्व उमेदवार, टोटल असे 10 उमेदवार आमचे शिर्डीच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये रिंगणात उतरले आहे. तसंच मी 5-6 वर्षापासून समाज सेवेमध्ये काम करत आहे. तसेच माझी समाजसेवेमध्ये पहिल्यापासून आवड असल्यामुळं मला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर मग आम्ही फॉर्म भरले. तसंच आता माझी जनतेला फक्त एवढीच मागणी आहे की मला भरभरून मतांनी विजय करून द्या. तसंच काही जण बोलले की मला दाखवून द्या की गणेशवाडी या साईडला कोणी काही काम केलेलं आहे. मागे आपण काय काय आंदोलन केले रोडवर बसून, गणेशवाडीचा जो मुख्य रस्ता असेल किंवा तो आपला शताब्दी नगर असेल, तिथं किती चिखल होते तेव्हा आपण निवेदनं दिले किती, तेव्हा डोईफोडे साहेब होते आपले CO, तेव्हा काय काय कामं केले. बाकीचे बोलले ज्यांनी काही काम नाही केलेलं आहे ते सांगू शकतात किंवा मी त्यांना जाहीर पाठिंबा देईल, त्यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा देऊन टाकावा. जसं तुम्ही सर्वे केला ना आपल्या शिर्डीमध्ये, बऱ्यापैकी 50 to 60% आपल्याकडं सगळे शिकलेले पोरं आहे, पण आपल्या इथं ऑपॉर्च्युनिटी नाही आहे की त्यांना जॉब भेटावा किंवा काय असेल, त्यांना असे बाहेर जावं लागतं आहे पुण्याला, मुंबईला. त्यांचं शिक्षण असून पण त्यांना आपल्या साईडला जर स्वतःच्या घरी आपण राहून जर आपल्याला तिथं आपल्याला जॉब नसेल भेटत तर याच्यापेक्षा आपल्याला दुर्दैवी गोष्ट आपण नाही बोलू शकत नाही. आणि राहिला गोष्ट व्यावसायिक, 50% आपले शिर्डी अख्खं व्यवसायावर डिपेंड आहे. तुम्ही बघितलं असेल करोनानंतर सगळ्यांचीच खूप तारंबळ झाली. आणि आपला मेन व्यवसाय जर बघितला, माझा स्वतःचा मेडिकल स्टोअर आहे, तसंच मी वेटनरी डॉक्टरसुद्धा आता झालेलो आहे, माझी प्रॅक्टिस चालू आहे. तर तुम्ही असं बघितलं ना की सगळा आपला बिझनेस जो आहे आपला मंदिरावर अवलंबून आहे. तर मंदिरावर अवलंबून असल्यामुळं काय होतं की तिथं धंदा नाही झाला तर सगळे जे छोटे छोटे दुकानं जे यांच्यावर पण परिणाम पडतो. तर ही गोष्ट तर तू आपल्यामध्ये काय करता येईल शिर्डीमध्ये की जेणेकरून इथंच आपल्याला म्हणजे आपले शिर्डीतले लोक जे आहे मूळ त्यांनी बाहेर त्यांना जॉबला जाण्यासाठी त्यांना असं भाग नाही पडलं पाहिजे. जसं सत्तेसाठी खुर्ची आणि खुर्चीसाठी सत्ता हेच मागील काही वर्षापासून चालू आहे. तर हे आपल्याला चेंजेस करणं गरजेचं आहे आता, की एक सामान्य माणूससुद्धा लढाई देऊ शकतो व तो काही करू शकतो, हे सगळ्यांच्या मनात आतून पण आहे आणि बाहेरून पण आहे. माझी फक्त एवढीच विनंती आहे, एक सामान्य कुटुंबातील मी एक व्यक्ती आहे, मला एक संधी देऊन बघा. मी पहिली जे माझे मी जे बोललेलो आहे ते मी करून दाखवणार तर आहेच, पण पहिला व्यावसायिकांसाठी मी पहिला काही जेवढं काही होईल आपल्याकडून ते आपली करण्याची आपली धमक आहे. राष्ट्रीय पक्षाचं तिकीट भेटणं हे पण सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यावरती मी एक 28 वर्षाचा मुलगा जो समाजसेवा करत होता आणि आज अचानक राजकारणामध्ये आदल्या दिवशी फिक्स झाल्यानंतर उमेदवारी भरली, ही माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे. तिथं 50% आपण बोललं तरी आपण विजय तिथंच झालेला आहे. पुढं किती मोठी ताकद आहे, किती मोठं म्हणजे राजकारण जे क्षेत्रात आपण बोलतो की पॉवर ही असून सुद्धा आज आम्ही एक सामान्य कुटुंबातून आज एक राष्ट्रीय पक्षाकडून मी एक उमेदवारी करतोय, हीच म्हणजे एक लढाई देणारी गोष्टच झालेली आहे ती माझ्यासाठी. तुम्हाला माहीतच आहे आमच्या प्रभागामध्ये बलाढ्य शक्ती यांनी काय काय आपलं सीट मिळवण्यासाठी युक्त्या केल्या, तसं आपलं काही नाही आहे, हे जनतेला माहीतच पडलेलं आहे की काय काय राजकारणासाठी काय काय लोक करतात, किती म्हणजे काय काय गोष्टी घडतात हे सगळ्यांना कळलेलं आहे. माझी मायबाप जनतेला फक्त एवढीच विनंती आहे, आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या. बाकी सगळं जनतेच्या हातात आहे. जनता हुशार आहे आणि जनतेला माहीत आहे की काय योग्य आहे काय अयोग्य आहे. किती पावर जरी मोठी असली किंवा काय असलं तरी शेवटी जनतेला माहीत आहे काय वाईट आहे काय चांगलं आहे. जनतेने जर खरंच संधी दिली तर मी त्याचं सोनं हे नक्की करलच आणि जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी एक शेवटपर्यंत करणार, हे करणार म्हणजे करणार. पडीमध्ये जर तुम्ही गेले, ब्लॉक सिस्टीम जे आहे, ब्लॉक जे बसलेले आहेत, माझ्या अंदाजे या गोष्टीला झाले असतील 10 एक वर्ष.
म्हणजे जे आपले प्रभागामधले जे विजूभाऊ कोते, माननीय विजूभाऊ कोते नगरसेवक असताना तेव्हा ते ब्लॉक्स बसलेले आहेत. त्याच्यानंतर एक टर्म झाली, त्याच्यानंतर इलेक्शन झाले नाही, तेव्हापासून हे रोड मेन व्हायला पाहिजे होते. सगळे असे वर खाली झालेले आहेत रस्ते, काही ब्लॉक्स निघून गेलेले आहेत. यांनी काय होतंय, पाणी साठतंय, हे कोणाच्याही म्हणजे नजरेत आलेलं नाही. हे काम आत्तापर्यंत झाले पाहिजे होते. शिर्डीमध्ये तुम्ही जर बघितलं तर 80% रोड्स जे आहेत सिमेंटचे झालेले आहेत. तुम्ही कुठं पण गेले, कुठं पण बघितलं तर 80% रोड्स हे आपले सिमेंटचे झाले आहेत. तर गणेशवाडीच हा कस काय आपला मुद्दा हा राहिला हे मला म्हणजे समजत नाही. आम्ही अनेक वेळा निवेदनं दिले, तिथल्या जनता पण खूप रोषित आहे की त्यांच्या इथं ते रोड्स व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं भरपूर असा ड्रेनेजचा प्रॉब्लेम होतो कोपऱ्या कोपऱ्यामध्ये. तुम्ही बघितलं असाल, आता मागे आपला पाऊस आला तर किती पाणी साठलं होतं त्या एरियाजमध्ये. तर हे मेन गोष्ट आहे जी ब्लॉक सिस्टीम काढून पहिली सिमेंट रोड हे व्हायला पाहिजे होते, पण आता तरी होतील याचं मी आश्वासन देतो. तसेच तुम्ही पुढं जर गेले, राजू भाऊ, तुम्ही जर ते पुढं बघितलं असेल शताब्दी नगरला मागे आपण ते निवेदनं दिले होते हे ते, तिथं अजूनही रोड झालेला नाही. त्या गोष्टीला आता तिथं जर नगरपालिका तिथून जर आपले टॅक्स जर जनता आपली टॅक्स भरती, पाणीपट्टी भरती, तर त्यांचा अधिकार आहे मेन म्हणजे त्यांना रोड भेटण्याचा, हा त्यांचा मेन म्हणजे अधिकार आहे, तो त्यांना अजून भेटलेला नाही आहे. फक्त नॉर्मल आतमध्ये घरापुढं रोड बनवून फायदा नसतो, त्यांच्याकडे जाण्यासाठी पण रोड हा झाला पाहिजे ना. तुम्ही बघितलं असेल हे विकास कामे जे आहेत हे भरपूर आहे करण्यासाठी. म्हणजे तुम्ही ड्रेनेज लाईनपासून बघशाल तर फक्त आता गॅस पाईपलाईन जोडली आहे तर त्यांनी सगळं होत नसतं, तर बाकीच्या त्यांच्या इथलं मेन ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, हे पण झालं महत्त्वाची गोष्ट आहे. तसं तुम्ही बघितलं असेल स्ट्रीट लाईट्स पण रोडला खूप कमी आहेत. जर आपले मायबाप जनता तुम्ही बघितलं, लेडीज रात्रीचं जाणं सुरक्षित वाटलं पाहिजे, हे मेन म्हणजे मुद्दा आहे. आणि चौका चौकामध्ये CCTV हे पहिलं मेन गोष्ट बसली पाहिजे. तुम्ही जर सिटीजमध्ये गेले मुंबई पुण्याला तर चौका चौकामध्ये तर CCTV आहेच, पण मेन मेन अशा घरांच्या इथं पण CCTV हे तिथले पोलिसांच्या याच्यामध्ये नगर परिषदमध्ये त्यांच्यात लावलेले आहे. तसं हे मेन म्हणजे आपले जर बघितलं तर गुन्हेगारी वाढतीये, तर त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना आपण. गुन्हेगारी जर वाढते त्याच्यासाठी CCTV हे बसले म्हणजे बसलेच पाहिजे. आपण मागे पण एकदा निवेदन दिलं होतं पोलीस स्टेशनमध्ये की CCTV हर एक कोपऱ्यामध्ये बसू द्या, त्याचा कोणी कोण दखल घेत नाही, काय नाही, त्याच्यामुळे ते गुन्हेगारी वाढतच चालली आहे. तर त्याच्यावरती आवाज हे उठवला गेलाच पाहिजे. याच्यावरती सगळ्यात पहिलं काम आपण करणार म्हणजे करणारच. ज्या या बटनाला 8 नंबर बटनाला सर्वात जास्ती मतांनी बटन दाबून आम्हाला विजय करा.